चलो, नमस्कार मित्रांनो, मी abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, या ठिकाणी आपण BMC पदा BMC मध्ये बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन, बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये आलेली एक जाहिरात आहे एक हजार आठशे शेहेचाळीस पदांसाठीची. या जाहिरातीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी काही अटी ज्या आहेत त्या जाचक पद्धतीने इथे इन्क्लूड केलेल्या आहेत, ज्या अटी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, परीक्षांच्या इतिहासामध्ये किंवा भरती प्रक्रियेच्या इतिहासामध्ये कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला त्या अटी पाहायला मिळालेल्या नाहीत आणि नव्यानंच या ठिकाणी शोधून की काय या अटी इथं BMC ने इन्क्लूड केलेल्या आपल्याला पाहायला <coughs> सॉरी मिळत आहेत. तर त्या अटी बदलण्यासाठी आपण इनिशिएटिव्ह घेतोय आणि त्यासाठी आपल्याला लढा एक उभा करायचा आहे. त्याच उद्देशानं मी कालही म्हटलं होतं की या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला सुरुवातीचा पहिला टप्पा कोणता असेल, पहिलं पाऊल काय असेल, तर निवेदन तयार करा, ग्रुप तयार करा आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या जवळचे जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींना जाऊन भेटा, बरोबर, ते निवेदन त्यांना द्या की अशा अशा प्रकारच्या अटी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत आणि त्या अटीमध्ये बदल केला गेला पाहिजे. कारण परीक्षा देत असताना दहावीची असेल किंवा ग्रॅज्युएशन असेल, बारावीची या ठिकाणी चालते, ठीक आहे, तर ते प्रामुख्याने लक्षात ठेवायचे. टायपिंग या ठिकाणी कंपल्सरी त्यांनी केलेली आहे. तर त्या सगळ्यात अगोदर अटी कोणत्या कोणत्या आहेत एक लक्षात ठेवायचं. एक आहे दहावी, दहावी जी आहे ती या ठिकाणी एकाच अटेम्प्ट, फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पास पाहिजे, ठीक आहे, फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पास पाहिजे अशी एक अट टाकलेली आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी दुसरी अट ती कोणती आहे तर ती म्हणजे फक्त ग्रॅज्युएशन, म्हणजे तुमची पदवी जी आहे, लक्षात घ्या, पदवी जी आहे ती तुम्हाला ही सुद्धा फर्स्ट अटेम्प्ट मध्येच पास पाहिजे, म्हणजे इथं सुद्धा कोणत्याही प्रकारचं बॅकलॉग राहता कामा नये, ठीक आहे. आणि तिसरी अट या ठिकाणी मेन्शन केलेली आहे ती म्हणजे भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्तांसाठी, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी, बरोबर, प्रकल्पग्रस्तांसाठी. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, फक्त मुंबई आणि ठाणे, फक्त मुंबई आणि ठाणे या दोन जिल्ह्यामधीलच प्रकल्पग्रस्तांना याच्यामध्ये या प्रकल्पग्रस्ताचा म्हणजे आरक्षणाचा लाभ घेता येईल. या ज्या अटी आहेत त्या प्रामुख्यानं बदलल्या गेल्या पाहिजेत. याच्यासाठी मी तुम्हाला कालही म्हटलं होतं की आपल्याला लढा उभा करायचा आहे आणि तुम्हाला दोन दिवस म्हटलं होतं, म्हणजे काल आणि आज, अजून एक दिवस या ठिकाणी वाट बघूया. आणि तुम्हाला मी अजून विनंती करेल की हा लढा एकट्या कोणाचाही असू शकत नाही. आपल्या समोर उदाहरण आहे की mpsc चे विद्यार्थी पुण्यामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये एकत्रित येऊन लढा देत आहेत. rajyseva आणि IBPS ची परीक्षा एकाच दिवशी आलेली असल्या कारणानं राज्यसेवेची परीक्षा पुढे जा ढकलावी आणि त्याच्यामध्ये ॲग्रीच्या जागा ऍड केल्या अशी मागणी घेऊन mpsc चे विद्यार्थी या ठिकाणी इथं आंदोलनाला बसलेले आहेत. आणि सगळे या ठिकाणी म्हणजे एकजुटीनं तुम्ही जर तिथं जाऊन बघितलात तर निश्चितपणे एक गोष्ट लक्षात येऊन जाईल की त्यांची एकजूट किती आहे, बरोबर. रात्री मी स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून आलो आणि नोंदवून आलो म्हणजे आपल्याला या ठिकाणी मी तुम्हाला कालही म्हटलं की त्या आंदोलनाला पुरेपूर आपला पाठबळ असणारे, पुरेपूर पाठबळ पाठिंबा असणारे, कारण पुण्यामधील शिक्षक संघटना असेल सर्वांनी आम्ही या ठिकाणी त्याला पाठिंबा दिलेलाच आहे आणि त्यासाठी निश्चितपणे आपल्याला त्याच पद्धतीनं लढा उभा करावा लागेल. सगळ्यात अगोदर आपले जे काही जवळचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जाऊन भेटा, या अटी रद्द केल्या गेल्या पाहिजेत. फक्त तुम्ही या ठिकाणी ही अट ठेवा, पदवी जी आहे एनी ग्रॅज्युएट या प्रकारची अट असली पाहिजे जी तुम्हाला upsc मध्ये पाहायला मिळेल, mpsc मध्ये पाहायला मिळेल किंवा महाराष्ट्रामध्येच नव्हे भारतामध्ये आयोजित केल्या जाणाऱ्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया आहेत त्यामध्ये सर्वांमध्येच या प्रकारची अट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्या सगळ्याच परीक्षांसाठी ही अट असताना फक्त BMC नच अशा प्रकारची अट ही लागू केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मग ही अटी या ठिकाणी आपल्याला रद्द केल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारचं निवेदन तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आहे, आमदार असतील खासदार असतील यांना निश्चितपणे या अटी देण्याची या ठिकाणी काय असली पाहिजे तर शंभर टक्के इथं त्यांनी हे केली पाहिजे. दुसरी गोष्ट इथं टायपिंगचं बघा, चौथी आणखीन एक अट आहे की टायपिंग, ठीक आहे, टायपिंग दोन्ही सांगतायत ते, दोन्ही टायपिंग इथं म्हणजे मराठी आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजी, ठीक आहे. तर यापैकी एकच कोणती तरी असली पाहिजे, एकतर इंग्रजी ठेवा किंवा मराठी ठेवा, अशा प्रकारची अट ही असली पाहिजे, कारण mpsc ने सुद्धा तशा प्रकारची अट घालून दिलेली आहे. ठीक आहे, बाकी M S C I T ला वगैरे त्यांनी निश्चितपणे वेळ दिलेलाच आहे, दोन वर्षानंतर आपण दोन वर्षापर्यंत निश्चितपणे जॉईन करू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने या ठिकाणी या ज्या अटी आहेत त्या प्रामुख्याने त्यांनी रद्द केल्या गेल्याच पाहिजेत, बरोबर. दुसरी गोष्ट एनी ग्रॅज्युएट पाहिजे, एनी ग्रॅज्युएट ते प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे, ती अट रद्द झाली पाहिजे अशा प्रकारचं निवेदन तुमच्या लोकप्रतिनिधींना द्या. आणि ज्यांना या लढ्यामध्ये या ठिकाणी खरंच वाटतंय की या अटी जाचक स्वरूपाच्या आहेत त्या रद्द झाल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी मी एक ग्रुप क्रिएट केलाय. ठीक आहे, एक ग्रुप क्रिएट केलाय, प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यामधील प्रत्येक गावातल्या विद्यार्थ्यांनी जर ते या समस्येला सामोरे जात असतील तर त्यांनी या ग्रुपमध्ये ऍड व्हायचंय. कारण आपल्याला मी तुम्हाला म्हटलं की जर या ठिकाणी यांनी बदल केला नाही, लोकप्रतिनिधींचं ऐकलं नाही तर आपल्याला न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी ठेवावी लागणार आहे आणि त्या प्रत्येक लढ्यामध्ये तुम्हाला सोबत असावं लागणार आहे. तुम्हाला मी यापूर्वी सांगितलं की ही जी लढाई आहे ती कुठल्याही प्रकारची या ठिकाणी ही सिंगल एका व्यक्तिमत्वाची असू शकत नाही. मी तुम्हाला अगोदरही म्हटलं की कोणत्याही शिक्षकाला दोष देत बसण्यापेक्षा काय करा तर या लढाईमध्ये स्वतः उतरा आणि मग शिक्षकांना सोबत येण्यासाठी तुम्ही काय करू शकता, बोलू शकता. आता तुमच्या समोर मी स्वतः उभा आहे सर, कित्येक मुली एटीकेटी ने पास होतात, त्यांचे काही प्रॉब्लेम असतात, कोणी गावी असतो, काही कारण असतो, पोरं कधी कधी मी तुम्हाला सांगितलं ना कल्याणी मॅडम, अगदी बरोबर आहे तुमचं बरं का. काल मी तुम्हाला त्याचं एक उदाहरण पण सांगितलं होतं की एका विद्यार्थ्याचा मला फोन आलेला होता, त्याचं म्हणणं होतं की सर दहावीला नव्वद टक्के आहेत, पण काय झालं होतं, तीन पेपर झाले आणि चौथ्या पेपरला जात असताना ऍक्सिडेंट झाला आणि पुढचे जे पेपर आहेत ते मला देता आलेले नव्हते. आणि मग तेव्हा तेव्हा निश्चितपणे या ठिकाणी मी पुढच्या म्हणजे ऑक्टोबरच्या याच्यामध्ये मी परीक्षा काढली आणि मला एकूण जवळपास नव्वद टक्के आहेत. मग अशा प्रकारचे विद्यार्थी जर या ठिकाणी या परीक्षेपासून विमुक्त राहत असतील, पदवी परीक्षा असते, आता पदवी परीक्षा देत असताना बऱ्याच मुली असतात ज्यांचं लग्न होतं, आता लग्न झाल्यानंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट करतात, दोन वर्ष कंप्लीट होतात, मग बाकी या ठिकाणी त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात, प्रेग्नन्सी येऊन जाते आणि त्या वेळेमध्ये त्यांना पदवीची अंतिम परीक्षा देता येत नाही किंवा अंतिम वर्षाच्या परीक्षा देता येत नाहीत. त्या वेळेमध्ये त्यांना एका प्रयत्नामध्ये या परीक्षा पास करणं काही शक्य होणार नाही आणि मग त्यांना या पदवीच्या परीक्षामुळं किंवा या अटीमुळं काय होणार आहे तर त्या या नोकरीपासून मुकणार आहेत. आणि एवढ्या या ठिकाणी चांगल्या क्वालिफिकेशनच्या जर कॅन्डिडेट याच्यापासून विमुक्त राहत असतील, या ठिकाणी मागे त्यांना इथं चान्स मिळत नसेल तर निश्चितपणे हा आपल्या अधिकारांचं उल्लंघन आहे. आणि या ज्या ज्या वेळी आपल्या अधिकारावरती कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलाय त्या त्यावेळी आपल्याला निश्चितपणे काय करावं लागलेलं आहे, लढा उभा करावा लागलेला आहे आणि त्या लढ्याच्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला आपले हक्क हे परत मिळवावे लागतातच. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी सोबत राहायचंय. ठीक आहे, ऑल महाराष्ट्र प्रकल्पग्रस्त चाल, येस, त्यांनी ती अट टाकलेली आहे. त्यांनी काय सांगितलंय, फक्त प्रकल्पग्रस्त फक्त मुंबई आणि ठाणे, ही अट सुद्धा जाचक स्वरूपाची आहे. ऑल महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांना या परीक्षेमध्ये प्राधान्य म्हणजे चान्स दिला गेला पाहिजे, अशी एक अट आपल्याला या ठिकाणी बदलण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ठीक आहे, येस, मी तुम्हाला तेच म्हटलं की अग्री आहे. फर्स्ट अँड फोर्थ सेमिस्टरला या ठिकाणी काय होतं तर इथं निश्चितपणे तुम्ही काही बॅक असाल शंभर टक्के या सगळ्या अटी मी तुम्हाला सांगितलं बघा, दहावी पदवी प्रकल्पग्रस्त आणि टायपिंग दोन्ही दोन्हीपैकी एकच असली पाहिजे, ही सुद्धा आपल्याला अट लावून धरायची आहे, ही सुद्धा अट आपल्याला या ठिकाणी त्यांच्या समोर सादर करायची आहे. आणि याच्या संदर्भामध्ये काल आपण व्हिडिओ घेतला होता, या ठिकाणी बऱ्याच राजकीय व्यक्तिमत्वांसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्याच्यावरती आपल्या काही मित्रांनी निवेदनं सादर केली होती, काही ट्विट केलेले होते, त्याचा एक परिणाम म्हणून यशोमती ठाकूर यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर त्या त्याची दखल घेतलेली आहे. बरोबर, फक्त आणि फक्त काही एक काही व्हिडिओ आणि काही विद्यार्थ्यांनी केलेलं ट्विट याचा आधार म्हणून या ठिकाणी यशोमती ठाकूर यांनी काय केलंय तर इथं त्याची दखल घेतलेली आहे. आता ही दखल जर एका व्यक्तिमत्वाने घेतली तर निश्चितपणे महाराष्ट्रातील इतर राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा याची दखल घेणं क्रमप्राप्त आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला, संधीचं सोनं करून घ्या, येणाऱ्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत, यांना आपले मागण्या मान्य कराव्या लागतील, त्यांना या ठिकाणी मागण्या मान्यच कराव्या लागणार आहेत. आज आपल्याला त्यांची गरज नाही, त्या जशी आपल्याला वाटतं की लोकप्रतिनिधींनी आपलं काम केलं पाहिजे त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून यांना जर जनतेची गरज असेल तर आपले काम त्यांना करावे लागतीलच. च हा शब्द कायम वापरतोय कारण आपल्यासाठी त्यांची नियुक्ती आहे, त्यांच्यासाठी आपण नाही आहोत, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. येस, पंचेचाळीस टक्केची पण ओके, ठीक आहे, ते पण हो, ते सगळे ते सुद्धा आपण या ठिकाणी निश्चितपणे ज्या काही आपण म्हणूया की अजून पाचवी अट याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के, ठीक आहे, पंचेचाळीस टक्के अट ही सुद्धा आपण रद्द करण्याची इथं मागणी करू यांच्यासोबत, ठीक आहे. तर हे प्रामुख्यानं या अटी ज्या आहेत त्या निश्चितपणे रद्द करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कॅम्पेनमध्ये सहभागी व्हायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ग्रुप क्रिएट केलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये BMC WhatsApp group असं या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथं लिंक वरून त्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, ठीक आहे. त्याची वाटल्यास मी तुम्हाला एकदा कमेंट बॉक्समध्ये परत एकदा लिंक शेअर करून देतो, ठीक आहे. त्यावरून तुम्ही काय करायचंय, जॉईन करून घ्यायचा आहे व्हॉट्सअप ग्रुप. चालेल, सगळ्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हायचंय. आज ज्यांनी निवेदनं दिलेली नसतील त्या प्रत्येकानं या स्थानिक तुमचे जे काही पुढारी असतील त्यांना ही निवेदनं देण्यासाठी त्यांच्या भेटीगाठी घ्यायच्यात आणि त्यांना निवेदनं द्यायची आहेतच. जर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी एवढं पेशन्सनी त्यांचे काम होऊ शकतात तर निश्चितपणे इथं आपले सुद्धा त्यांचं या ठिकाणी कर्तव्य आहे, आपण सुद्धा महाराष्ट्राचेच नागरिक आहोत. बघा, व्हॉट्सअप ग्रुपची तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे, त्यामध्ये सर्वांनी जॉईन होऊ घ्या, ठीक आहे, त्यामध्ये सर्वांनी जॉईन व्हायचं आहे, ठीक आहे. आणि मग मी तुम्हाला त्याचा फॉर्मॅट देतो, वाटल्यास त्याचा एक फॉर्मॅट देतो आणि त्या फॉर्मॅट वरती मग विद्यार्थ्यांचा सह्या आणि ते सह्या असलेलं पत्र तुम्ही कुठे द्यायचंय, ब्लँक पेपर वरती लिहायचं डायरेक्टली. ब्लँक, आपला जो ब्लँक पेपर असतो ना, कशा पद्धतीचा, अशा पद्धतीचा ब्लँक पेपर असतो, त्या ब्लँक पेपरवरती सरळ सरळ आपली मागणी लिहायची आणि खाली विद्यार्थ्यांच्या सह्या घ्यायच्या आणि ते सह्या असलेलं जे काही मागणी पत्र आहे ते आपल्या स्थानिक प्रतिनिधींना सादर करायचं आहे. नंबर आणि सही, नाव, नंबर आणि सही या फॉर्मॅटमध्ये ते असलं पाहिजे या अटी, आणि सोबत त्याच्यासोबत एक आपली जी काही जाहिरात आहे त्याची एक प्रत जोडायची आहे. हे सगळं असणार आपल्या या ठिकाणी काय करायचंय तर लोकप्रतिनिधींना द्यायचंय. जर त्यांना या ठिकाणी याच्यावर दखल त्यांना घ्यावी लागणार आहे. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो की आता संधी आहे, त्यांच्याकडून आपले काम करून घेणं हे या ठिकाणी अपेक्षित आहे. आता जर झालं नाही तर ते कधी होणार नाही. वेळ कमी आहे, लक्षात घ्या, वेळ कमी आहे आपल्याकडं. कालपासून या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि कधीपर्यंत आहे तर नऊ सप्टेंबर पर्यंत ही संधी आपल्याला आहे. याच्या अगोदरच मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, याच्यामध्ये न्यायालयीन अडथळा असा असू शकतो, जर याला जास्त उशीर झाला आणि आपण अगदीच सात म्हणजे तीस तारखेच्या नंतर जर याला या ठिकाणी ऍक्टिव्हेट झालो, तीस सप्टे तीस ऑगस्ट नंतर जर आपण पिटिशन दाखल केली तर आयोग या ठिकाणी न्यायालय स्पष्टपणे म्हणणार आहे तुम्ही आतापर्यंत झोपले होते का, जाहिरात येऊन इतके दिवस झाले, मग आता तुम्ही या ठिकाणी इथं हे का केलं नाही?
हे प्रश्नचिन्ह कुठल्याही प्रकारे आपल्यावरती उपस्थित होऊ नये याच्यासाठी आपल्याला तीस तारखेच्या अगोदरच पिटिशन दाखल करायची. मी म्हणेल पंचवीस तारीख ही आपली पिटिशनची असणार आहे. पंचवीस ऑगस्टला आपल्याला या ठिकाणी काय करायचंय तर ही पिटिशन दाखल करायची आहे. ठीक आहे, माझी टायपिंग भरता येईल का? नाही, त्यांनी दिलेल्या अटीनुसार तरी टायपिंग नसल्या कारणानं इथं फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, ज्यांची टायपिंग आहे त्यांना इथं भरता येईल. ठीक आहे, चलो. त्यामुळे मी पुन्हा एकदा विनंती करतोय की या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला मी फॉर्मॅट चेंज शेअर करतो ग्रुपवरती, ग्रुप जॉईन करायचं आणि सगळे आपल्या आजूबाजूचे सगळे विद्यार्थ्यांच्या त्याच्यावरती सह्या घ्यायच्यात आणि सगळ्यांनी याच्यामध्ये या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आज वेळ आहे, आजच्या दिवशी सगळ्या पुढाऱ्यांना निवेदन द्या. संध्याकाळी किंवा उद्या दुपारी उद्या दुपारी आपण या ठिकाणी एक झूम मीटिंग आयोजित करणार करणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला जे वकील नेमायचे आहेत त्यांच्यासोबत आपले या ठिकाणी डिस्कशन असणार आहे आणि त्या माध्यमातून मग सगळ्यांचे काही प्रश्न असतील ते डायरेक्टली, कारण मी एक मी एक या ठिकाणी क्लासचा संचालक आहे, मी याच्यामध्ये पुढाकार घेऊ शकत नाही. मी तुम्हाला प्रश्न सांगतो, याच्यामध्ये फक्त तुम्हाला एकत्रित करू शकतो एवढंच माझं काम असू शकणार आहे. तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट जे काही आपले वकील असतील त्यांच्यासोबत कम्युनिकेट करा, त्यांच्या समोर प्रश्न मांडा, निश्चितपणे ते एक्सप्लेन करून सांगण्याचं मी काम करेल, त्यांना त्या समजून सांगण्याचा प्रयत्न करेल, पण तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही त्यांच्यासोबत मांडायचे. उद्याच्या झूम मीटिंग मध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. ठीक आहे, हो मी तुम्हाला तेच म्हटलं ना, हे बघा नाही तर टायपिंग दोन्ही त्यांनी केले ना तर ही सुद्धा अट त्यांनी एकच असली पाहिजे, अशा प्रकारची अट आपल्याला इथं मेन्शन करायची आहे. ठीक आहे, एस के हो शंभर टक्के first attempt pass certificate, first attempt pass certificate, first attempt pass certificate नसतं बरं का. कोण आहेत तुम्ही? स्नेहा मॅडम, त्याचंच फर्स्ट अटेम्प्ट. तुमच्या नापास तुम्ही नसले पाहिजेत ना, त्याच्यावरती तुमच्याकडे नापास असाल तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी दोन तीन तुमचे मार्कशीट येतातच ना ऑब्विसली. ठीक आहे, फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट नसतं त्याचं काही, मार्कशीटच असतो तुमचा, मार्कशीट वरतीच सगळं मेन्शन केलेलं असतं, बरोबर. पास आउटचा जो दिनांक आहे त्याच्यावरून तुमचं, म्हणजे तुम्ही ऍडमिशन घेतलंय ते आणि तुमचा या ठिकाणी पास आउटचा दिनांक याच्यावरून ते तुमचं कळणार आहे. प्रकल्पग्रस्तांना I think वेळ दिलेली आहे, तुम्ही प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येऊ शकणार आहे. ठीक आहे, प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना शंभर टक्के फॉर्म भरता येणार आहे, त्यांना वेळ दिलेली आहे बरं का, लक्षात घ्या, त्यांना वेळ दिली गेलेली आहे. पुन्हा एकट्याने म्हणतोय की पिन केलेली लिंक आहे, त्याच्यावरून WhatsApp group join करायचा आहे. चालेल, पटपट पटपट सगळ्यांनी ग्रुप जॉईन करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला या संदर्भामध्ये अपडेट माहित होणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जिथं असाल तिथून या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं. महाराष्ट्र मराठी किंवा टायपिंग असा जी आर आहे तरी हे मुलावर अभ्यास, मी तुम्हाला तेच म्हटलं ना, आपल्याला तो चेंज करून घ्यायचा आहे ना, होय, शंभर टक्के पंचेचाळीस टक्के असेल, टायपिंग असेल, ह्या ह्या अटी तुमच्या समोर मांडल्यात मी, या आपल्याला चेंज करायच्या आहेत. बघा या ठिकाणी दहावी पदवी प्रकल्पग्रस्त टायपिंग आणि पंचेचाळीस टक्के हे सगळंच्या सगळं इथं या ठिकाणी याच्यामध्ये बदल करण्यासाठी आपल्याला लढा उभारायचा आहे, प्रयत्न करायचे आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल तर सगळ्यांनी इथं या लढ्यामध्ये सहभागी व्हायचंय. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज तुमच्या लोकप्रतिनिधींना भेटा, निवेदन द्या, तर आणि तरच याची दखल घेतली जाणार आहे. दोन्ही बाजूने याच्यावरती प्रेशर येणं गरजेचं असतं. विद्यार्थी आंदोलन होतात, त्या विद्यार्थी आंदोलनाची दखल तेव्हाच घेतली जाते जेव्हा विरोधी पक्षातले नेते त्याला या ठिकाणी कुठेतरी पाठबळ देत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की या ठिकाणी काय करा तर ते आंदोलनाची दखल घेतली जावी यासाठी त्यांना अगोदर ते माहित असलं पाहिजे आणि नंतर मग आपण आपला लढा एका बाजूने उभा करायचा आहे. न्यायालयामध्ये जरी मॅटर गेलं तरी कधी एखाद्या वेळेस जर तुम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरीही आपल्याला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. आणि सगळ्यांनाच या ठिकाणी संभाजीनगरमध्ये आज संभाजीनगरमध्ये आज अं, काही विद्यार्थी आंदोलन करतायत, त्या आंदोलनामध्ये सुद्धा तुम्हाला जायचंय बरं का. जे संभाजीनगरला असतील त्यांनी क्रांती चौकामध्ये आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवायचा आहे बरं का. ठीक आहे, बॅक सब्जेक्ट असेल तर चालणार नाही, मी तुम्हाला तेच म्हटलं. डिग्रीचं ठीक आहे, पण डिग्रीच्या नंतर दहावीचं काय, दहावीचं या ठिकाणी वन याच्यामध्येच काढायचं सांगितलेलं आहे. ठीक आहे, एकाच प्रयत्नामध्ये. चलो, याच्यामध्ये दोन अटी आहेत, त्या ती सुद्धा आहे, पदवीची आहे आणि याची, कारण आता बऱ्याच वेळा लास्ट लास्ट सेमिस्टरच लास्ट टू इयरला जर या ठिकाणी परीक्षा देता आली नाही तर ते प्रॉब्लेम होऊ शकणार आहे. सर माझा एक गॅप आहे, पण कोणती, हा गॅप आहे तो सुद्धा चालणार नाही, कारण तो एकाच प्रयत्नामध्ये म्हणजे काय तर सरळ ती तीन वर्षाची डिग्री ना तर तीन वर्षामध्ये ती कंप्लीट पाहिजे. ठीक आहे, चार वर्षाची असेल टेक्निकल एज्युकेशन तर चार वर्षामध्ये कंप्लीट पाहिजे, अशा प्रकारची ही अट त्यांनी घातलेली आहे, त्याच्यामध्ये गॅप सुद्धा चालणार नाही, अशी या ठिकाणी अट त्यांनी मेन्शन केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ती अट चेंज व्हायलाच पाहिजे. मराठी किंवा इंग्लिश एकच या ठिकाणी टायपिंगची अट असावी असं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं जरी घालून दिलेलं असलं तरी यांनी याच्यामध्ये बदल केलेले आहेत. मग असं समजायचं की हे महाराष्ट्राच्या बाहेर आहेत का असे? नाही, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं घालून दिलेले नियम यांना ऐकावेच लागतील. ठीक आहे, चला, आणि याच्या सोबतीनं अभ्यास सुद्धा करायचा आहे बरं का, याच्या सोबतीनं अभ्यास सुद्धा करायचा आहे. या गोंधळामध्ये आपला अभ्यास बाजूला ठेवायचा नाही. TCS परीक्षा घेणार आहे हे तुमच्या डोक्यामध्ये असू द्या. ठीक आहे, TCS तुलनेनं पेपर सर्वांचा सोपा असेल, पण याच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही अभ्यासामध्ये मागे राहता कामा नये. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं आहे.
येस येस येस, तेच अपलोड करायचंय. बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट दोन्ही आहे, तेच अपलोड करून घ्यायचं आहे. चालेल, चला शेअर करायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी शेअर करायचं आहे सगळ्या फ्रेंड्सला आणि ही माहिती पोहोचवायची आहे. ग्रुप बद्दल सुद्धा या ठिकाणी लिंक सगळ्यांनी शेअर करायची आहे. चालेल, चला भेटूया पुढच्या. अजून याच्यामध्ये काय निर्णय होतो त्याच्यावरती आपण या ठिकाणी बोलणार आहोत. उद्या ठीक उद्या ठीक बारा वाजता आपण काय करणार आहोत तर एक झूम मीटिंग आयोजित करतोय वकिलांसोबत. ठीक आहे, झूम मीटिंग आयोजित करतोय या ठिकाणी आपले जे काही ऍडव्होकेट असतील, वकील आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी काय करणार आहोत तर झूम मीटिंग अरेंज करणार आहोत. जर या आपल्याला फास्ट करावं लागणार आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आजच्या आजच तुमच्या लोकप्रतिनिधींना भेटा. ठीक आहे, हा अशा अटी नव्हत्या, म्हणजे एवढं बघा ना तुम्ही मागच्या एकंदरीत वर्षभरामध्ये, मागच्या दोन वर्षामध्ये प्रचंड एक्झाम झालेल्या आहेत, पण अशा प्रकारच्या अटी कुठेही नाहीत. सर बीकॉमला चाळीसची कंडिशन काढली पाहिजे आणि हो ना, मी तुम्हाला तेच म्हणलं ना. ठीक आहे, ते बघूया आपण शंभर टक्के ते तर काढायचंच आहे. पंचेचाळीसची अट जी आहे ते आपण काढण्यासाठी प्रयत्न करणारच आहोत. ठीक आहे, चालेल, चला या पद्धतीने आपण या ठिकाणी ही लढा उभारूया आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊया. ठीक आहे, कारण एकट्याने कुणाचंही काम होणार नाही, एकट्याने हा लढा चालवणं शक्य होणार नाही. ठीक आहे, काही लिमिटेशन्स असतात. आमच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांवरती या ठिकाणी न्यायालयाकडून विश्वास ठेवला जाऊ शकतो, त्यामुळं या लढ्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सहभागी व्हावं लागेलच. उद्या दुपारी बारा वाजता झूम मीटिंग, तत्पूर्वी मी या ठिकाणी अकरा वाजता एकदा युट्यूबला लाईव्ह येऊन तुम्हाला या संदर्भामधील पुढचं पाऊल काय आहे या संदर्भामधील माहिती देईल. ठीक आहे, किती वाजता? अकरा वाजता युट्यूबला येईल उद्या. ठीक आहे, आणि बारा वाजता आपली या ठिकाणी झूम मीटिंग असणार आहे, त्यामध्ये सुद्धा सहभागी व्हायचंय. किती तारखेला? तर तेवीस ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आपण काय करतोय तर झूम मीटिंग अरेंज करतोय. ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं, अपडेट मिळून जाईल. चालेल, चला चलो थांबूया, थांबूया या ठिकाणी. चला सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करा आणि लाईक करून टाका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला. Yes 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 Uttam sir, शंभर टक्के आपण तो प्रयत्न करण्यासाठीच इथं आलेलो आहोत. तुम्हाला दिसलंय का कुठं काही ऍडव्हर्टाइजमेंट करतोय किंवा काय? तो नाही, जो मुद्दा तुमच्या समोर आहे तो मुद्दा घेऊनच तुमच्या समोर येणार. ठीक आहे, चलो, तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेतच. चालेल, चला.
शंभर टक्के लावायला लागणार, शंभर टक्के लावायला लागणार. तुम्हाला म्हणलं की उद्या आपण या ठिकाणी पूर्ण तयारीची या ठिकाणी एक आढावा झूम मीटिंगच्या माध्यमातून उद्या ठीक बारा वाजता घेणार आहोत. ठीक आहे, लावावं लागणार नाही, तो लावायचाच आहे, सगळ्यांनी मिळून लावायचा आहे. ठीक आहे, चलो, कारण जागा चांगल्या आहेत, पोस्टिंग चांगली आहे, काम चांगलं आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या असताना मग आपण त्या परीक्षेपासून वंचित राहता कामा नये. यासाठी आपल्याला या ठिकाणी स्वतःला प्रयत्न करावे लागतील. तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार, या उक्तीप्रमाणे आपल्याला काम करायचंय. ठीक आहे, चला, ज्या आणि mpsc वाल्यांनी करून दाखवलं ना रे, म्हणजे अशक्यप्राय. अगदी आयोगात स्पष्ट करतंय आम्ही परीक्षा घेणार, परीक्षा घेणार, तरीही त्यांनी डेट बदलायला त्यांना आज बघा तुम्ही नोटिफिकेशन येईल थोड्या वेळामध्ये, कदाचित आलंही असेल, कदाचित ते नोटिफिकेशन आलेलं सुद्धा असेल. रात्री अक्षरशः तीन वाजता तिथं जवळपास हजार एक पोरं होते. एवढा सगळ्या या ठिकाणी अं, म्हणजे पाठबळ त्यांना मिळतंय, तर ते आपल्याला सुद्धा निश्चितपणे मिळणारच आहे. ठीक आहे, चला चलो थांबूया, ग्रुप जॉईन करून घ्या सगळ्यांनी, चालेल, चलो.